दोन हजार पंचवीस मध्ये जे आहे ते अमित शहा पंतप्रधान होतील असा दावा जो आहे तो अरविंद केजरीवाल यांनी पुन्हा एकदा केलेला आहे. खरं तर गेल्या आठवड्यात सुद्धा अरविंद केजरीवाल जेव्हा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर, जामिनावरती तुरुंगातून बाहेर आल्यानंतर दहा मेला त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी अमित शहांना जे आहे ते मोदींना पंतप्रधान करायचं आहे असं वक्तव्य केलं होतं आणि त्याच वक्तव्याला धरून आज पुन्हा एकदा हा दावा जो आहे तो अरविंद केजरीवाल यांनी केलेला आहे. उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव आणि अरविंद केजरीवाल यांची आज संयुक्त पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना नरेंद्र मोदी जेव्हा दोन हजार चौदा साली सत्तेवर आले त्यावेळेस त्यांनी एक नियम बनवला होता की भाजपमध्ये वयाच्या पंच्याहत्तर नंतर पंच्याहत्तरी नंतर जे आहे तो नेत्यांना रिटायर करायचा असतं आणि त्याच भूमिकेमध्ये जे आहेत ते इतर नेत्यांना, यामध्ये ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी असतील किंवा मुरली मनोहर जोशी असतील यांना रिटायर केलेलं आहे आणि पुढच्या वर्षी सतरा सप्टेंबरला मोदी सुद्धा पंच्याहत्तर वर्षाचे होत आहे आणि त्याच दिवशी मोदी राजीनामा देऊन अमित शहा जे आहेत ते देशाचे पंतप्रधान होतील असा दावा जो आहे तो अरविंद केजरीवाल यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे अरविंद केजरीवाल यांच्या वाटेमध्ये जे जे होते त्यांना सगळ्यांना जे आहे ते भाजपनी त्यांचं राजकीय करिअर जे आहे ते संपवलेलं आहे. यामध्ये थेट देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा नाव जे आहे ते अरविंद केजरीवाल यांनी या पत्रकार परिषदेमध्ये घेतलेलं आहे. नक्की अरविंद केजरीवाल अमित शहा आणि मोदींबद्दल काय म्हणाले आपण पाहूयात.
तो उन्होंने खुद एक रूल बनाया था कि भारतीय जनता पार्टी के अंदर और उनकी सरकारों में पचहत्तर वर्ष से ऊपर कोई भी व्यक्ति होगा तो उसको संगठन में और सरकार में किसी भी पद पे नहीं रखा जाएगा, उसको रिटायर कर दिया जाएगा। और उसका सबसे पहले उस रूल के तहत आडवाणी जी को और मुरली मनोहर जोशी जी को रिटायर किया गया था। और उसके बाद तमाम यशवंत सिन्हा जी, सुमित्रा महाजन जी, कई लोगों को यहाँ टिकट नहीं मिली, कई लोग जो पद पे बैठे हुए थे उनको पद से इस्तीफा दिलवा के उनको हटाया गया, ऐसे कई सारे लोग हैं। तो अब अगले साल सत्रह सितंबर को प्रधानमंत्री मोदी जी पचहत्तर साल के होंगे और मोदी जी ने तय कर लिया है कि अमित शाह जी को वो अपना वारिस बनाएंगे और अमित शाह जी अगले साल सत्रह सितंबर को देश के प्रधानमंत्री बनाने का उन्होंने तय किया है मोदी जी ने। इसके ऊपर मोदी जी पिछले एक दो साल से लगे भी हुए हैं, क्योंकि भारतीय जनता पार्टी के अंदर अमित शाह जी के सामने जो जो बाधाएं पैदा कर सकता था नेता, एक एक करके उन सब नेताओं को साइड कर दिया गया, उनका पत्ता साफ कर दिया गया। शिवराज सिंह चौहान को हटा दिया गया, वसुंधरा राजे को हटा दिया गया, डॉक्टर रमन सिंह को हटा दिया गया, देवेंद्र फडणवीस को खत्म कर दिया गया, खट्टर साहब को खत्म कर दिया गया, एक एक करके सबको खत्म कर दिया गया। एक ही शख्स बचे हैं जो अमित शाह जी के रास्ते का कांटा बन सकते हैं।
हेलो, आवाज आ रही है?
आ रही, आ रही.
एक ही
ठीक है, आ रही, आ रही.
एक ही शख्स हैं जो कि उनके रास्ते का कांटा बन सकते हैं, वो हैं योगी आदित्यनाथ जी। अब योगी आदित्यनाथ जी को इन्होंने हटाने का पूरा मन बना लिया है और अगर इनकी सरकार बनी तो दो महीने के अंदर योगी जी को भी उत्तर प्रदेश के सीएम से हटा दिया जाएगा। मैंने दिल्ली में तीन चार दिन पहले ये प्रेस कॉन्फ्रेंस की थी और ये दोनों मुद्दे उठाए थे नरेंद्र मोदी।
तर याच पत्रकार परिषदेमध्ये अरविंद केजरीवाल आणि अखिलेश यादव यांनी बोलताना असं देखील सांगितलं की भाजपचा जो चारसो पारचा नारा आहे तो पोकळ आहे आणि चार जूनला सगळ्यांनाच असं वाटतंय की देशात इंडिया आघाडीची सत्ता बनेल, परंतु जर इंडिया आघाडीची सत्ता बनली नाही आणि भाजपचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहे योगी आदित्यनाथ यांची देखील मुख्यमंत्री पदावरून हकालपट्टी करण्यात येईल, कारण पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये जे आहे ते योगी आदित्यनाथ यांचं नाव वरती येतं आणि मोदींनी मात्र आपला वारस म्हणून अमित शहांना निवडलेला आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीसला सतरा सप्टेंबर असा थेट तारखेचा उल्लेख करत या तारखी तारखेला अमित शहा जे आहे ते पंतप्रधान होतील असं देखील आम्ही अरविंद केजरीवाल यांनी या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी हे हा केलेला दावा किंवा हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे.